जय शिवराय शेतकरी बंधूंनो, मी आपला शेतकरी मित्र आज आपल्याला झिंक या खताविषयी माहिती सांगणार आहे. शेतकरी बंधूंनो, झिंक हे सूक्ष्म अन्नद्रव्यातील महत्त्वाचा घटक आहे. NPK जे असेल मुख्य अन्नद्रव्य, सेकंडरी, त्याच्यानंतर सूक्ष्म अन्नद्रव्य, त्याच्यातील झिंक हा महत्त्वाचा घटक आहे. शेतकरी बंधूंनो, झिंक हे पिकाला केव्हा उपलब्ध होत नाही याविषयी मी आपल्याला माहिती सांगणार आहे. शेतकरी बंधूंनो, ज्यावेळेस जमिनीतील पाण्याचं प्रमाण जास्त झालं किंवा ओलावा वाढला त्यावेळेस पिकाला झिंक उपलब्ध होत नाही किंवा सतत ढगाळ वातावरण असेल त्यावेळेस झिंक उपलब्ध होत नाही. शेतकरी बंधूंनो, सोबतच जमिनीचा जर pH सुद्धा 7.5च्या वर वाढला किंवा शारीरिक जमिनीमध्ये झिंक हे खत पिकाला उपलब्ध होत नाही. शेतकरी बंधूंनो, फॉस्फरस आणि झिंक हे परस्पर विरोधी असल्यामुळं पिकाला आपण जे काय फॉस्फरसयुक्त खतं दिल्यामुळं झिंकचं सुद्धा पिकाला खूप मोठ्या प्रमाणात उपलब्ध न झाल्यामुळं आपल्याला पानावरती पिवळसर रेषा उमटलेल्या दिसतात. शेतकरी बंधूंनो, त्यासोबतच झाडाची रोगप्रतिकारक शक्ती खूप मोठ्या प्रमाणात कमी झालेली असते. शेतकरी बंधूंनो, त्यासोबतच पानामध्ये अमिनो ॲसिड असेल, प्रोटीन असेल, हे सुद्धा पानामध्ये तयार होत नाही झिंकच्या कमतरतेमुळं. सोबतच जे काय एन्झाईम असेल ते सुद्धा पानामध्ये तयार होत नाही. हार्मोन्समध्ये जे काय तुम्हाला ॲक्झिन असेल, सायटोकायनिस असेल, जिब्रेलिन्स असेल, हे सुद्धा पानामध्ये तयार न झाल्यामुळं त्या ठिकाणी पानामध्ये खूप मोठ्या प्रमाणात कमतरता दिसते. शेतकरी बंधूंनो, झिंक हे सूक्ष्म अन्नद्रव्यातील मुख्य घटक आहे. त्यामुळे इतरही आपल्याला पानामध्ये किंवा जमिनीतून आपण देत असेल तर मुळाद्वारे इतरही अन्नद्रव्य झाडाला उपलब्ध होतात. शेतकरी बंधूंनो, त्यासाठी तुम्हाला मी आज सल्फर मिल किंवा सुमिल या कंपनीचे टेक्नोजेड किंवा जिंदा हे प्रोडक्ट येतं. याच्यामध्ये शेतकरी बंधूंनो झिंक 14% येतं, सोबत सल्फर 67% येतं. जर तुमच्या जमिनीमध्ये पाणी जास्त झालं किंवा ओलावा जास्त झाला असेल तर शेतकरी बंधूंनो त्यावेळेस तुम्ही हे प्रोडक्ट एकरी 4 किलो या प्रमाणात सोडू शकता. याच्यामधून तुम्हाला खूप मोठ्या प्रमाणात सल्फरसुद्धा भेटत असल्यामुळं जमिनीत जे काय तुमच्या पाणी धरलेलं असेल किंवा पाणी साचलेलं असेल याचीसुद्धा तुम्हाला सुकवण्यासाठी मदत होईल. शेतकरी बंधूंनो, यासोबतच तुम्हाला पिकाची रोगप्रतिकारक शक्तीसुद्धा याच्यापासून वाढलेली दिसेल. पानामध्ये जास्तीत जास्त पानामध्ये क्लोरोफिल तयार झाल्यामुळं पिकामध्ये खूप मोठ्या प्रमाणात पानामध्ये अन्नद्रव्य तयार झाल्यामुळं तुम्हाला फळ असेल, फुल असेल याच्या गुणवत्तेत आणि उत्पादनात नक्कीच फरक पडलेला दिसेल. शेतकरी बंधूंनो, जर तुम्ही अद्रक, हळद, मिरची, कपाशी करत असाल तर तुम्हाला मालाच्या गुणवत्तेसाठी सध्याच्या वातावरणामध्ये अतिवृष्टी किंवा अतिपाणी झाल्यामुळं किंवा जमिनीतील ओलावा वाढल्यामुळं किंवा आपण फॉस्फरसयुक्त खतं देऊन सुद्धा आपला पिवळेपणा जात नाही, पानावरील पिवळसर रेषा जात नाही, तर शेतकरी बंधूंनो तुम्हाला पिकातील सर्व जे काय मी अगोदर सांगितलं, हार्मोन्स असेल, एन्झाईम असेल, ॲमिनो असेल, प्रोटीन असेल, याच्या कमतरतेमुळं पानामध्ये पिवळसरपणा दिसत असेल तर तुम्हाला झिंक एकरी 4 किलो या प्रमाणात आळवणी करा. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला किंवा या व्हिडिओविषयी तुम्हाला अधिक माहिती हवी असल्यास तुम्ही आम्हाला संपर्क करा. आमच्या चॅनलला फॉलो करा, लाईक करा, शेअर करा. Thank you.